हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे शनिवार आणि आत्ता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. किती वाजता? 6:30 वाजता. हा थोडासा अवतार केला होता कारण मला एक शॉर्ट व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून. आणि आत्ता मी करते बॅग पॅक. मी काय आत्ताच एकदम गावी जात नाही आहे, जाऊन मी लगेच येणार आहे 2 दिवसामध्ये. आणि तुम्ही बहुतेक मी आल्यानंतर बघत असाल किंवा मग मी कोवाडला असताना ब्लॉग बघत असाल. 2 दिवस थांबून येणार का ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन मी का आलेले आहे ते. नंतर परत मे महिन्यात आम्ही येणार, कारण आरवची परीक्षा अजून संपलेली नाही आहे. त्याची परीक्षा 25ला संपणार, त्यामुळे फक्त मी एकटीच आलेली आहे गावी एका कामासाठी. ते तुम्हाला रिझन पुढे समजेल. आता बॅग पॅक करायला घेते. मी काय करते आता की नंतर डिरेक्टली मी सुळ्यात जाणार राहायला आणि कोवाडला मग सुळ्यामध्ये थोडे दिवस राहून मग कोवाडला जाणार. मग त्याच्यापेक्षा मी म्हटलं की आत्ता जाताना कोवाडला जे कपडे मी घेऊन जाणार आहे तर ते आत्ताच घेऊन जाते आणि ठेवते, म्हणजे ते डब्बल हे वाचेल ओझं आणि हे ते. म्हणून आरवचे आणि माझे कपडे मी आत्ताच घेऊन जाते आणि ते पॅकिंग आता करते. कालच्या कमेंटमध्ये होते की ताई तू गावी जाताना बॅकपॅकचा व्हिडिओ कर, पण हे एवढं इथं हे व्हायला लागलं ना उकाडा की फॅन बंद केला की मग अवघड होते. त्याच्यामुळे मग पटपटपट आवरून घेणार, कारण परत आणि दुसरी कामं आहेत म्हणून. तर बॅकपॅकचा व्हिडिओ परत कधीतरी मी नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. तर आता हे पटपट आवरून घेते मी आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानं भेटते. काल तर पॅकिंग आवरलं आणि त्याच्यानंतर मग झोपले. बाकीचं काम आवरून म्हटलं उद्याच ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आज आहे रविवार आणि आत्ता मी जाणार आहे नीतासोबत बाहेर. ट्रिप करून आल्यानंतर आम्ही भेटलोच नाही दोघी पण, 5-6 महिने झाले. मग मध्ये एकदा ठरलं पण त्यांच्या कोणतरी रिलेटिव्ह झाले त्याच्यामुळे ते कॅन्सल झालं.
हेवी मेकअपपेक्षा थोडंसं टिंटेड मॉइश्चरायझर मला कधीही चांगलं वाटतं, त्यामुळे तेच अप्लाय केलं, थोडीशी पावडर लावली आणि मी तयार झाले.
मी छोटासा जसा टचअप केलेला आहे आणि मी तयार आहे निघण्यासाठी. नीताला पण फोन केला, ती पण येईल आता थोड्या वेळात. चला निघूयात आणि बघू आजच्या ब्लॉगमध्ये मला काय काय दाखवते. आम्ही कैसी दोस्त 5-6 महीने बाद मिलती है, टाइम ही नहीं मिलता दोस्त को.
बोलेंगे कैसी दोस्त.
दोघी पण आम्ही भेटलोय, 12 वाजलेत आणि मला थोडे फुटवेअर, थोडे म्हटल्यापेक्षा एकच घ्यायचं आहे फुटवेअर मला. हिचं काय माहीत नाही काय करणार, कारण जस्ट भेटलो आणि आधी म्हटलं आपण खरेदी करूयात जे काय घ्यायचं आहे आणि नंतर मग निघूयात. चलो, अजून RCTमध्ये एवढी गर्दी नाही झाली कारण आम्हीच लवकर आलोय.
हाँ, हम लोग ही शॉपिंग से स्टार्ट करते हैं.
तर आपण त्यांचा बोहणी करणार आहे. चला बघूयात. मी घड्याळ घेऊन आले यांच्यासाठी आणि त्यांना माहीत नाही, ते झोपलेले आणि मी आणलंय आणि ते कपाटात ठेवलंय. त्यांचा अवतार बघा माझा कसा झालाय. ही कशाला घेऊन आला बॅग? ही नाही आहे. काय आणलं असेल मी तुम्हाला?
काय माहिती, काहीतरी शर्ट, कपडे, टी शर्ट. टी शर्ट घेऊन आलेस मी सांगितलं म्हणून.
<laughs> सिरियसली?
Finally finally.
देणार नव्हतीस ना?
राहू देत म्हटलं.
म्हणूनच आम्ही विश्वास न बसणारी कामं करतोय.
Hope so you will like it.
बघू.
बाई, किती तो आनंद.
वा, छान आहे, मस्त आहे.
शो मी. 4-5 घड्याळ नीता आणि मी त्याच्यातच. त्या घड्याळवाल्याला किती वेळा घड्याळ घालायला लावली माहिती आहे.
का?
आता आपल्या लेडीजच्या हातामध्ये कळत नाही ना कसं ते, त्याला घालायला लावायचं घड्याळ, काढायला लावायचं, कंटाळलं ते. ह्याला बघा हातात कसं दिसतंय. कड्या बिड्या बघा कमी करून येत आहे का.
काय घड्याळ दिलीस, हात मोडू नकोस. हा, तसं करायला पाहिजे.
असं पाहिजेत म्हणजे 1-2 कडी तुम्हाला काढायला लागते, प्रॉपर बसेल बघा.
हा.
नाईस, आवडलं?
येस.
दिलं हा मी anniversary gift, म्हणायचं नाही आम्हाला काय दिलं नाही म्हणून. वापरणार नाही या.
मग वापरणार.
तर दिलेली सगळी घड्याळ नुसते ठेवूनच बसायचं.
गावी जायला निघाले, बॅग पॅक केली. आरोची एक्झाम असल्यामुळे त्याला घेऊन जाऊ शकले नाही. मनात खूप इच्छा होती, कारण सगळ्यांना त्याला बघायचं होतं, खास करून जिकडे मी जाणार आहे तिथे. पण काय करू, एक्झाम चुकवू शकत नव्हते. टीचरना विचारलेलं, पण टीचर बोलल्या की ह्या पॅटच्या एक्झाम आहे, त्यांनी चुकवता येत नाही, शाळेच्या असतं तर मी ॲडजस्ट केलं असतं. त्याच्यामुळे मग राहू देत म्हटलं. आणि सचिन पण मग थांबले नाही, तर आम्ही तिघांचा पण प्लॅन होता जायचा, पण ते म्हणायला लागले दिदा तू येत तरी एकटी जा. संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी मुंबईच्या रस्त्यावरून फिरण्यासारखं सुख नाही, इतकं भारी दिसतं ना सगळं, मस्त वाटतं. आज रविवार, ट्रॅफिक नसल्यामुळे ट्रॅव्हल्स खूप टाईमवरती आली. सचिननी मला पाठवून द्यायला आले होते. त्यानंतर सकाळी मी 7:30 7:45च्या दरम्यान बेळगावमध्ये जाऊन पोहोचले. केएलईच्या समोरचा हा आवार आहे, इथे नेहमी बस थांबते, तर तिथून उतरले मी आणि तिथे जे काका आहेत ते मला न्यायला येणार होते, कारण माझ्याकडे बॅगही होती जी म्हणजे मे महिन्यामध्ये राहायला येताना जे कपडे मी घेऊन येणार होते ते आत्ताच घेऊन आले, म्हणजे नंतर येताना प्रॉब्लेम नको यासाठी. आणि मग ते घेऊन मग मी घरी निघाले. थकायला खूप झालं होतं, कारण सगळं मुंबईमधलं आवरून आलं होतं, घरातलं आरोचं जे काय आहे, त्यानंतर का ताईंना वगैरे सांगून बाकी घरातली जे कामं होती ते, परत बाहेरची कामंही सगळीच करून आले होते, त्यामुळे खूपच थकायला झालं होतं. कधी एकदा घरी जाऊन झोपते असं झालं होतं मला.
कोवाडला येऊन पोहोचले. त्याची मस्त देवपूजा. बघूया आज जेवणात काय काय आहे. काजू कतली, वरण, तांदळाची भाकरी, शेपूची भाजी, मूग मटकीची उसळ, ठेचा, काकडी, त्याच्यानंतर
तुझ्या आवडीचं सगळं केले लवकर उठूनच.
दही आणि <clears throat> हे काय काय किरम म्हणतात ना का मामी, करमणी आणि चक्क ताक, ताक धीना धीन मट्टा केलेला आहे मी.
करम आंब्याची मट्टा केलाय, मट्टा
ताकानं प्रॉब्लेम होता कारण मट्ट्यानं काय वाटत नाही.
पिऊन सांग कसा आहे ताक मला.
चला, आपण आधी ताव मारूया सगळ्या गोष्टीवरती.
आंबट नाही अजिबात.
जेवण झालं की सांगतो तुम्हाला कसं होतं. गावाकडे आले, कोवाडला आले आणि जरासं खाल्लं आणि जे झोप आली, झोपले ते मला वाटते एक तासभर झोपले. नंतर काय गरमीनं झोपू दिलं नाही. मुंबई परवडली. <laughs> घरात काय वाटत नाही, कंटिन्युअसली फॅन. गावाकडे कसं प्रॉब्लेम होता तिकडे, सोमवारच्या दिवशी इलेक्ट्रिसिटी नाही राहत, त्याच्यामुळे मग फॅनचा प्रॉब्लेम. बाहेर पण बसायला वारं नाही अजिबात. संध्याकाळच्या वेळी जरा येतं, पण आता प्रवासात याच्यामुळे जरा पित्त झाल्यासारखं पण झाले आणि होईल ते पण कमी. आता संध्याकाळी थोडंसं खाली जाऊन यायचं आहे बाजारात, मम्मी आणि मी. थोडं घरातलं सामान ते आणायचं आहे, म्हणा लागली जाऊन घेऊन येऊया. माझी मैत्रीण पण आहे, तिला पण मला भेटेन मी खूप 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 महिन्यानंतर. आणि मग नंतर उद्या आता का आले ते गावी सांगते. आत्याचा मुलगा माझ्या, धाकटा मुलगा, तर त्याचा साखरपुडा आहे आणि 2 महिन्यापूर्वीच त्याने मला बोललं होतं की दीदी आणि डेट अगोदर ठरले तुला सांगतो, नंतर आणि तू म्हणशील की हे आहे ते आहे, वेळ काय म्हणतात त्याला, वेळ ही प्रॉब्लेम होतो आहे, एक्झाम्स आहेत हे आहे. तर एक्झाम मला वाटलं की 20पर्यंत होतील म्हणून त्याला सांगितलं की 20च्या नंतरची तारीख वगैरे पकड म्हणून त्यांना 22 पकडली. पण आरोच्या पॅटच्या एक्झाम्स असल्यामुळे आरोला घेऊन आता येता आलं नाही मला. मग म्हणून मी एकटीच आले, कारण तिथं आता सचिनने पण वर्क फ्रॉम होम घेतलेत, आरोसोबत थांबायला पाहिजेत म्हणून. एक्झाम असल्यामुळे त्या एक्झाम चुकवून पण जमत नाहीत, त्याच्यामुळे मग मी एकटीच आले. मग आता काय करणार, एंगेजमेंटला पण यायला पाहिजेत. त्यानंतर जशी तारीख ठरवली तशी त्यांना फोन करून सांगितलं होतं. मला वाटतं मी माझ्या घराच्या कामासाठी जेव्हा आले होते कोल्हापूरच्या तेव्हाच त्यांना सांगितलं होतं की दीदी तारीख ठरल्या ठरल्या तुला सांगितलं म्हणून. परत मी मुंबईवरून येणार, बुकिंग वगैरे सगळं कर म्हणून. मग म्हटलं ठीक आहे, म्हणून मग एंगेजमेंटसाठी आले. आता उद्या सगळे जाणार तर राजश्रीचं काय माहीत काय करते, येते की काय, कारण तिच्या पण घराचं काम सुरू आहे आणि ते कंटिन्युअसली फॅब्रिकेशनवाले हे त्यांना आहेत म्हटल्यानंतर काय करते माहीत नाही. येते, अजून पण झोप जात नाही. <laughs> बाहेर आल्यावर सगळ्यांनाच आळस येतो की काय माहीत. मुंबईमध्ये एवढं एनर्जेटिक असते मी, म्हणजे हे काम करू की ते काम करू, आणि इथे आल्यापासून असं आळस व्हायला लागलं की इकडं पडलं तरी झोप यायला लागली, <laughs> तिकडं पडलं तरी झोप यायला लागली, असं व्हायला लागले. हे बघा वातावरण कसं आहे आणि एवढं शांत आहे, एवढं शांत आहे, शांतता सहन होईना झाली आता, एवढं शांत आहे. ओके चला, आता किती वाजलेत माहिती आहे? 2ला 10 मिनटं कमी आहेत. मुंबईमध्ये टाईम असं भराभर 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 जातो, कळतच नाही, म्हणजे एकदम असं बिझी बिझी भारी वाटते. आणि इकडे नुसतं शांत. आणि मम्मीला म्हटलं काहीतरी गोंधळ घाल गं, कोणच नसते, निवांत नुसतं शांत असते सगळं.
कोणच नसते अजिबात घरात, कोण घराबाहेर कोणी नाही, निवांत आणून ठेवलेलं. हे मात्र व्यवस्थित झालं आहे सगळं. मम्मीला म्हटलं इथून पूर्ण सगळ्या अशा कुंड्या विंड्या भरून मस्त ही ग्रीनरी करून टाका आता पावसाळ्यात इथून सगळं. चला आता आज झोप बसते थोडा वेळ, कारण बाहेर पण आता डोकं दुखायला लागलं, पित्त झाले असं वाटायला लागलं मला प्रवास आणि ह्याच्यातनं, कारण सीट मागची होती आणि खूप असं हे झालेलं, झोप नाही आली नीट व्यवस्थित. त्यामुळे आता जरा लिंबू खाल्लेला, पण चहा पिऊयात. एवढ्या गरमीतसुद्धा चहा पिणं आपलं सुटत नाही. चहा पिल्यानंतर जरा बरं वाटेल. चला थोड्या वेळाने भेटते.
बाजारात खाली आम्ही गेलो आणि मम्मीला तिच्या मैत्रिणीसोबत बस म्हटलं, कारण तिचं काम होतं तिथे थोडं आणि तिथे जवळच माझ्या मैत्रिणीचं घर आहे आणि जी माझी अगदी बालवाडीपासूनची मैत्रीण आहे. अगदी आम्ही वर्षातून एकदा जरी भेटलो तरी आमचं बोलणं चालणं तसंच असतं. खूप दंगा करतो आम्ही. आणि तिला मला सरप्राईज भेट द्यायची होती. रिझनही तसंच होतं, कधीतरी मी शेअर करेन. आणि मी हळूच गेले, तिला फक्त विचारलेलं तू घरी आहेस का, आली आहेस का म्हणून, तर होय बोलली. म्हटलं ठीक आहे आणि बाकी काही बोलले नाही. म्हटलं तिला जाऊन मी सरप्राईज करणार आहे आणि म्हणून मी गेले. तिचं रिॲक्शन बघा फक्त.
हे घालतो बाटली डोक्यात.
म्हणून विचारत होतो कुठे आहेस म्हणून.
मला माहिती होतं मनीषा ताई सांगत आली.
काय कुणाला माहित होतं?
मी म्हणून याची मजाच करूयात म्हणून हिलाच म्हटलो.
मलाच दुपारी पटलेलं आहे.
खालती का येऊ इथं?
आता दररोज आली.
अशा अवतारात बघून
लय झाली.
मला खूप राहा म्हणून ती लागली होती, पण तिला म्हटलं की मे महिन्यामध्ये आले की एक दिवस राहायला येते, मजा करू आपण. त्यानंतर मम्मीला सँडल घ्यायचे होते कारण तिचे खराब झाले होते, त्यामुळे आम्ही ते घेतले आणि मामाच्या गल्लीतून घरी आम्ही जाण्यासाठी निघालो. गावातलं वातावरण इतकं भारी असतं ना, लोकं इतकं आपुलकीने चौकशी करतात. आता पुढे बघा कसे बोलतात सगळे.
खालती गेला जरा. सकाळी आलोय हो. भांड्या विकतात ते सगळे.
काय की बाई, सत्याची सत्याची भांडी.
भांडी म्हणजे ती भाड्यान दुसरी व्यक्ती अंगावर घ्यायचं, काय फायदा झाला घ्यायचं, नफा झाला भरायचं.
असं होय.
आले.
सकाळी आलोय हो.
राहणार.
नाही, परवा जाणार परत.
मुंबई.
होय.
साखरपुडा आहे उद्या त्या रुपाबाईच्या पोराचा आमच्या. तिथलीच वेळगावातलीच.
दोघांचे काय?
नाही, एकट्याच आहे. आले सकाळी.
सकाळी आलोय हो. बरं आहे.
काही काय नाही, भाज्या जरा घेऊन आला जाऊन जी म्हणते की.
चल म्हटलं उद्या जरा साखरपुडा आहे त्या आनंदाच्या पोराचा.
ग्रामदैवत श्रीराम असल्यामुळे आरती होती सोमवारची, तर तिथे मंदिरात जाऊन पाया पडून मावशीच्या घराकडे तिथे गेले. थोडा वेळ तिथं बसलो, मावशीला भेटले आणि त्याच्यानंतर मग घरी जाण्यासाठी निघालो. पण रस्त्यावर येईपर्यंत मावशीचं बोलणं, मम्मीचं बोलणं संपतच नाही, ते सुरूच असतं. तिला म्हटलं उद्याच्या दिवशी ये म्हटलं घरी भेटूयात, कारण उद्या परत मम्मीचे मावशींचे ते रिलेटिव्स पडतात आणि मम्मीची जवळची मैत्रीण पडते, त्यांच्या मुलाची हळदी आहे, तर तेव्हा भेटूया म्हटलं परत, आई पण तेव्हा दिसेल. दिवसभर माझं डोकं खूप भणभणत होतं, पित्त पण झालं होतं. मी काय काय करून बघितलं, शेवटी मम्मीला म्हटलं पॅराशूट ऑइलचे चंपी करतो मम्मी. मम्मीनं तेल घेतलं आणि मग ते केसांना लावत होते, जेवढं होईल तेवढं मुरव म्हटलं तेल केसामध्ये, शांत झोप येऊ देत. त्यानंतर मी माझं काम करत बसले. 2 दिवसासाठी आले, धावपळीसाठी आले, पण मी आले ना मला सगळ्यांना भेटायची खूप उत्सुकता असते. जे कोणी आहेत तर ते मी आले की पटपट पटपट सगळ्यांना भेटून येते, कितीही धावपळ होऊ देत आणि भारी वाटतं. शेवटी काय आहे की फॅमिली सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कितीही पैसा कमवा, कुठेही जा, काही जा, जर तुमची माणसं तुमच्यासोबत नसतील तर त्या पैशाला काहीच किंमत नाही असं मला वाटतं. पैसा भौतिक सुख देतो, तुम्हाला जे हवं ते देतो, पण शेवटी माणसं आपली जवळ असली ना तर ते सगळ्यात मोठं सुख आहे असं मला वाटतं.
हो. होय. कशाला येणार?